अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख विलास पाटील यांच्या पथकाने 8 मार्च रोजी 12 वाजताच्या दरम्यान मूर्तिजापूर MIDC परिसरातील नवघरे यांच्या गोडाऊनमधून 3,53,400 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला. आरोपी विशाल घोरसडे यास ताब्यात घेतले. विशाल घोरसडे याने मूर्तिजापूरच्या MIDCतील नवघरे यांच्या गोडाऊनमध्ये प्रतिबंधित गुटखा विक्रीकरिता आणून ठेवल्याची विश्वसनीय माहिती पोलीस निरीक्षक विलास पाटील यांना सकाळी 10 वाजता मिळाली. 11 वाजून 40 मिनिटांनी आपल्या ताफ्यासह ते घटनास्थळी पोहोचले. तिथे उपस्थित असलेल्या आरोपी विशाल याच्याकडे चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर विश्वासात घेऊन विचारणा केल्यानंतर कुलूप उघडून गोडाऊनमधून 11 पांढऱ्या पोत्यांमध्ये भरून ठेवलेला 3,53,400 रुपये किमतीचा महाराष्ट्र प्रतिबंधित गुटखा, सुगंधित पान मसाला, सुगंधित तंबाखू जप्त केला व आरोपीला ताब्यात घेतले. येथील स्टेशन विभागातील गुरुद्वारा रस्त्यावर राहणाऱ्या आरोपी विशाल राजेश घोरसडे वय 22 वर्ष याच्या विरुद्ध भादवीच्या 188, 272 व 273 तसेच अन्न सुरक्षा व मानदे कायदा 2006च्या 26(2), 27(3) कलमान्वये गुन्हा दाखल करण्यासाठी प्रकरण मूर्तिजापूर शहर पोलिसांकडे वर्ग केले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.